नमस्कार, Seema's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी उपवासाचे साबुदाणा बटाट्याचे पापड करणार आहे. बऱ्याचदा काय होतं, हे पापड करताना ह्याच्या कडा चिरतात, पापड व्यवस्थित गोल गरगरीत होत नाहीत किंवा खुसखुशीत न होता कडक होतात. तर यासाठी मी यात काही टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हो, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यासाठी गॅसवर मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. आता ह्यात दोन वाट्या साबुदाणा घेतला आहे, म्हणजे हा पाव किलोच्या जवळपास साबुदाणा आहे. आता हा साबुदाणा थोडा भाजून घ्यायचा आहे. हा अगदी जास्त भाजायचा नाहीये, आपल्याला हा मिक्सरमधनं काढायचा आहे, त्यामुळे ह्यातलं मॉइश्चर निघून जाण्या इतपतच हा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा फक्त गरम होईपर्यंतच भाजायचा आहे. साबुदाणा आता चांगला गरम झालेला आहे, हा भाजून झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि हा गार होऊ देऊया. साबुदाणा पूर्ण गार झालेला आहे. हा मी एका मिक्सर जारमध्ये काढून घेतला आहे. आता ह्याचं बारीक पीठ करून घ्यायचं आहे. हा मिक्सरमध्ये फिरवून झालेला आहे आणि याचं असं बारीक पीठ करून घेतलेलं आहे. साबुदाणा भाजून घेतलेला असल्यामुळे तो छान कुरकुरीत होतो आणि त्यामुळे पीठसुद्धा छान बारीक येतं. आता हे पीठ एखाद्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे, कारण आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे, त्यामुळे यात काही मोठे कण, काही जाड कण राहण्याची शक्यता असते. चाळून घेतल्यामुळे एकसारखं पीठ तयार होईल. यासाठी बाजारात जे आयतं साबुदाण्याचं पीठ मिळतं ते सुद्धा आपण वापरू शकतो. मी हे पाच बटाटे घेतलेले आहेत, थोडे मोठ्या आकाराचे बटाटे आहेत. वजनाने जर मोजलं तर सहाशे ग्रॅम बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे उकडून घ्यायचे आहेत आणि त्यांची सालं काढून घ्यायची आहेत. नंतर हे मी किसणीवर किसून घेतलेले आहेत. तुम्ही हाताने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. बटाटा किसून घेतला तर ह्यात छोट्या मोठ्या गुठळ्या राहण्याची शक्यता असते आणि अशा प्रकारे पुरणाच्या जाळीतून काढून घेतला तर ह्याचा मऊसूत असा गोळा तयार होतो आणि आपले पापड अगदी छान फुलतात. गुठळ्या राहिल्या तर पापड फुलणार नाहीत, थोडेफार कडक होतील, म्हणून ही स्टेप जरूर करा. या बटाट्याच्या पिठातच मसाले घालून घेऊया. एक चमचा लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ, एक चमचा मीठ. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर ह्यात तुम्ही जिरे किंवा जिरेपूडसुद्धा घालून घेऊ शकता. बटाट्याच्या पिठातच मसाले घालून घ्यायचे आहेत, म्हणजे हे सर्व पिठात व्यवस्थित मिक्स होतात.
मसाले चांगले एकजीव झालेले आहेत. आता ह्यात आपण जे साबुदाण्याचं पीठ करून ठेवलेलं होतं ना, ते पीठ घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि ह्यात मिक्स करत जायचं आहे अशा प्रकारे. ह्यात जे बटाट्याचं मॉइश्चर आहे त्यामध्येच हे पीठ व्यवस्थित भिजवलं जातं. या पिठाचा व्यवस्थित गोळा बनवून होतो. याचा चांगला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. हे पीठ भिजवण्यासाठी आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. बटाट्याचं जे मॉइश्चर आहे त्यामध्येच हे साबुदाण्याचं पीठ व्यवस्थित भिजवून होतं. हे पीठ आता व्यवस्थित मळून झालेलं आहे. याचा अशा प्रकारे घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. आता इकडे आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे. इकडे मी हा कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्यात हे पीठ ठेवायचं आहे. आता अशा प्रकारे चमच्याने मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जाईल. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि हे पीठ आता दहा मिनिट वाफवून घ्यायचं आहे. पीठ वाफवताना कुकरची शिट्टी काढून ठेवायची आहे. दहा मिनिट झालेले आहेत. पीठ व्यवस्थित वाफवून झालेलं आहे. आता हे थोडं गार होऊ देऊया. हे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेते आहे. पीठ आता गार झालेलं आहे. आता आपण ह्याचे पापड तयार करू शकतो. पापड करण्यासाठी मी इकडे अशा प्रकारे प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. थोडा जाडसर कागद घ्यायचा आहे आणि त्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप तुम्ही काहीही वापरू शकता. अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि त्यावर दुसरा कागद ठेवून ताटलीने अशा प्रकारे प्रेस करायचं आहे. म्हणजे हा पापड बघा किती छान बारीक असा लाटून झालेला आहे. हे पापड मी एका प्लॅस्टिकच्या कागदावर सुकवून घेणार आहे. ज्या कागदावर पापड सुकवायचे आहेत त्यावर अशा प्रकारे डायरेक्टसुद्धा आपण हे पापड तयार करू शकतो अशा प्रकारे. किंवा जर तुम्हाला हे पापड करायला कठीण जात असतील तर हेच पापड आपण पुरी मेकरमध्ये पुरीच्या यंत्रातून सुद्धा तयार करू शकतो. अशा प्रकारे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. सेम आधीच्या प्रमाणे प्लॅस्टिकच्या कागदाला तेल लावून घ्यायचं आहे आणि पुरी मेकरमध्ये प्रेस करून घ्यायचे आहेत. जर एखाद्या वेळेस आपल्याकडे ऊन येत नसेल तरी हरकत नाही, हे पापड आपण घरातच सावलीत सुद्धा सुकवून घेऊ शकतो. फॅनच्या हवेखाली हे पापड अगदी व्यवस्थित सुकतात.
हे पापड थोडे सुकले की उलटून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूंनी अलटीपलटी करून हे पापड घरातच चांगले सुकवून घ्यायचे आहेत. दोन दिवसातच हे पापड अगदी छान कडकडीत सुकवून होतात. तसं तर हे पापड सुकायला अजिबात वेळ लागत नाही, हे पापड लगेच सुकतात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी हे पापड एखादा तास तरी उन्हात ठेवून घ्यायचे आहेत. जरा यांना ऊन दाखवलं म्हणजे हे पापड अगदी चांगले टिकतात. पापड सुकल्यानंतर आपण हे एखाद्या डब्यात भरून ठेवले तर वर्षभर अजिबात खराब होत नाहीत, अगदी व्यवस्थित असे टिकतात.
सर्व पापड बनवून झालेले आहेत. आता हे चांगले सुकू देऊया.
पापड छान कडकडीत असे सुकवून तयार आहेत. हे मी सावलीतच सुकवून घेतलेले होते आणि नंतर एक दिवस उन्हात सुकवून घेतलेले आहेत. आपण जे प्रमाण घेतलेलं होतं त्या प्रमाणात हे शंभर पापड तयार झालेले आहेत. पापड बघा किती छान झालेले आहेत. हे सुकल्यानंतर अजिबात फाटलेले नाहीत, चिरलेले नाहीत किंवा यांना तडासुद्धा गेलेला नाहीत. पापड सुकल्यानंतर याच्या कडासुद्धा अगदी छान गोल गरगरीत अशा झालेल्या आहेत. थोडे पापड तळून बघूया. पापड तेलात टाकल्याबरोबर बघा किती छान फुललेले आहेत, मस्तच. पापड तळताना तेल नेहमी चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे तेलात टाकल्याबरोबर पापड अगदी छान फुलतो. तेल जर गरम नसेल तर पापड फुलणार नाही. थोडे पापड आपण तळून घेतलेले आहेत आणि ह्याचा रंग किती मस्त आलेला आहे. पापड अगदी हलके झालेले आहेत आणि चवीला तर मस्त खमंग असे झालेले आहेत. एक पापड तोडून बघूया. पापड अगदी छान खुसखुशीत झालेले आहेत, मस्तच. तुम्ही सुद्धा हे पापड एकदा नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच छानशा रेसिपीसह. Thank you.